शिवसेना महिला आघाडीच्या अंबरनाथ शहरातील पदनियुक्त्या शनिवारी जाहीर करण्यात आल्या. शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते नवनियुक्त महिला पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. महिला आघाडीच्या नव्या पदनियुक्तीत मीना सुरेश वाळेकर यांना उपजिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे, तर मालती पवार यांना अंबरनाथ शहर संघटक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. तसंच सुवर्णा सुभाष साळुंखे यांना अंबरनाथ विधानसभा संघटक, तर सुषमा रसाळ यांना अंबरनाथ विधानसभा सहसंघटक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त 5 उपशहर संघटकांची नियुक्तीही करण्यात आली आहे. यात सोनिया म्हात्रे, रेखा रवी करंजुले, रुपाली रवी पाटील, अनिता लोटे आणि वैशाली मुळे यांचा समावेश आहे. त्यांच्यावर शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाची जबाबदारी वाटून देण्यात आली आहे. या सर्वांना शनिवारी जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, माजी शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. यानंतर अंबरनाथ शहरात शिवसेना महिला आघाडी मीना वाळेकर आणि मालती पवार यांच्या नेतृत्वात अधिक जोमाने काम करेल असा विश्वास महिला आघाडीने व्यक्त केलाय.